रामकृष्ण हरी. आयुष्यातल्या कुठल्याही प्रॉब्लेममध्ये जी परिस्थिती आपल्यासमोर उद्भवलेली असते ती परिस्थिती अशक्य आहे असं म्हणून आपण हरत नाही, तर खरं तर आपण अगोदर मनातून हरतो. मनातून हरण्यापूर्वी जेव्हा त्या परिस्थितीतला आपण सामोरे जात असतो तेव्हा ती पूर्णतः अशक्य नसते, ती शक्य असते. पण ती अशक्य तेव्हाच बनते जेव्हा तुम्ही पहिला सेल्फ डाऊट घेतात की ही परिस्थिती मी हाताळू शकतो की नाही, मी ही लढाई जिंकू शकतो की नाही, मी हे काम करू शकतो की नाही. उदाहरणार्थ समजा एखादी एंट्रन्स एक्झाम तुम्हाला क्रॅश करायची असेल, एखादं तुटणारं नातं तुम्ही जोडून पाहत असाल, किंवा एखाद्या ठिकाणी तुम्ही कुस्ती खेळताय, एखाद्या रेसमध्ये तुम्ही आहात, एखाद्या चांगल्या कामात तुम्हाला स्पर्धाच्या ठिकाणी जायचं आहे, अशा ठिकाणी त्या शेवटच्या क्षणापर्यंत खरं तर आपण खरंच प्रयत्न करत असतो. पळणारा पळत असतो, कुस्ती करणारा ताकद लावत असतो, एंट्रन्स एक्झामसाठीचा मुलगा अभ्यास करत असतो आणि शेवटचा तो क्षण येतो जेव्हा पेपर येतो, शेवटचा डाव असतो किंवा कुठंतरी एक दहा पंधरा वीस फुटाचं अंतर बाकी असतं आणि बस तो एक क्षण येतो की तुम्हाला मनातल्या मनात सेल्फ डाऊट येतो की खरं तर मी हे करू शकतोय का. आणि जसा हा विचार मनात येतो की मी करू शकत नाही, तिथंच तुम्ही हरता. बघा अनुभव तुम्ही, त्याच सेकंदाला तुमचं पळणं कमी होऊन जातं, हाताची ताकद लूज होऊन जाते. पेपरला गेलाय तर त्याला अभ्यास आठवत नाही, त्याला घाम येतो, भीती वाटते, थरथर होतं. किंवा जेव्हा तो अभ्यास करत असेल आणि पेपर पुढे असतील त्याला आठवत नाही की मी आतापर्यंत काय वाचलेलं आहे. हा अनुभव प्रत्येकाला आलेला आहे. याच्या मागचं कारण तुमचं माइंड आहे, तुमचा तो एक सेल्फ डाऊट, ती भीती आहे. ते जे मन आहे ते तुमच्या मेंदूला, मेंदू तुमच्या बॉडीला ऑर्डर देतं आणि जागेवर सगळ्याला तुम्हाला हतबल करून टाकतं. खरं तर कुठल्याही प्रॉब्लेमला सामोरं जाताना त्याची सुरुवात करण्यासाठी जी मेहनत आपण घेत असतो त्याच्यापेक्षा अजून चांगली मेहनत त्या सुरुवातीपेक्षा शेवटाकडे घ्यावी. म्हणजे माझी शेवटचा डावाची तयारी काय असेल, शेवटी मला किती ताकद लावून पळायचं आहे आणि शेवटी मला कोणत्या गोष्टी मनात नाही येऊ द्यायच्या आहेत, या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला आपल्या मनाला ट्रेनिंग देणं गरजेचं असतं. कदाचित शेवटच्या क्षणाला आतापर्यंत जे आपण भगवद्गीतेचे एपिसोड पाहिले, शेवटच्या क्षणापर्यंत काय करायचं याची अर्जुनाला ताळमेळ जमलेला दिसत नाहीये. म्हणून एक छोटीशी भीती अर्जुनाला सगळं काही सोडून शांत बसायला लावते. त्याच्यातले आतापर्यंतचे जेवढे लक्षणं, जेवढे त्याचे शब्द तुम्ही पाहिले त्याच्यामध्ये किती किती विषमता दिसते. मग हे सगळं अर्जुनाला हातपाय गाळायला, शस्त्र गाळायला कारणीभूत नसेल का? तो शेवटचा एक क्षण त्याला हळूहळू कसं या टप्प्यापर्यंत घेऊन आला. आजचा आपला अध्यायाचा शेवटचा एपिसोड आहे पहिल्या अध्यायाचा, इथून पुढे दुसरा अध्याय सुरू होईल. तर आपण आता ते पाहू की अर्जुन कसा इथपर्यंत पोहोचलाय. तर चौवेचाळीस ते सेहेचाळीस अध्याय पहिला.
अर्जुन म्हणतोय, अरे रे, आम्ही भयंकर पाप करण्यास प्रवृत्त झालो आहोत, हे किती चमत्कारिक आहे. राज्य सुख भोगण्याच्या लोभाने उद्युक्त झाल्यामुळे आम्ही आमच्या नातलगांनाही मारण्यास सिद्ध झालो आहोत. तर पहिलं आम्ही, आपण, इथं <clears throat> इथं वयम हा शब्द वापरलेला आहे प्लुरलमध्ये. सो that means आम्ही किंवा आपण, आपण सारे, आपण सगळे, आम्ही, आम्ही असा तो अर्थ काढलाय. पुढचं, शस्त्रधारी धृतराष्ट्रपुत्रांनी माझ्यासारखे निशस्त्र, आतापर्यंत हातात त्याचे धनुष्यबाण आहे तो हे सोडून म्हणतोय निशस्त्र आणि प्रतिकार न करणाऱ्याची हत्या केली तर तेच माझ्यासाठी चांगले होईल. म्हणजे मी आता हत्यार टाकतोय, खाली ठेवतोय, मी लढणं सोडून दिलंय. शेवटचं आहे, संजय म्हणाला, रणभूमीवर याप्रमाणे बोलून झाल्यानंतर अर्जुनाने आपले धनुष्यबाण बाजूला टाकले आणि अत्यंत शोकाकुल होऊन तो रथामध्ये सरळ खाली. तर बघा, आता याच्यामध्ये अर्जुनाच्या मागची मानसिकता काय दिसते आहे की पहिलं तो अर्जुन म्हणतोय की वयम, वयम शब्द तिथं वापरलेला आहे की आम्ही, आपण सगळे हे पाप करण्यास उद्युक्त झालो. अरे बाबा, मी तुला शास्त्र सांगतोय, अर्जुन म्हणतोय कृष्णाला, मी तुला कर्मकांड सांगतोय, मी तुला धर्माच्या चालीरीती सांगतोय, मी तुला एवढं सगळं सांगतोय तरी तू काउन्सिल होत नाहीयेस. बरं, अर्जुनाचा प्रॉब्लेम असा झालाय की जोपर्यंत कृष्ण काउन्सिल होत नाही, ते कन्व्हिन्स होत नाही, जोपर्यंत ते तिथून रथ काढायला राजी होत नाही की चल बाबा मी तुला इथून घेऊन जातो, तू बरोबर सांगतोय, हे चुकीचं आहे किंवा हे भांडण ते मिटवत नाही, तोपर्यंत अर्जुनाला शांतता नाही मिळत आहे. आता गंमत अशी आहे की अर्जुन सांगताना सांगतो की आम्ही, आपण म्हणजे की आपण सगळे हे जे पाप होतं हे होण्यापासून वाचवलं पाहिजे. म्हणजे अर्जुनच कृष्णांना सांगतोय की मी तुला हे पाप करण्यापासून परावृत्त करतोय, मी तुला जागा करतोय की बघ हे असं आहे, हे पाप आहे, हे चांगलं नाही, हे करायचंय, हे करायचं नाहीये, हे त्याच्यामध्ये दिसतं. आता पाप पुण्य तू आणि मी हे कसं करू द्यावं. आता बघा, आता तुला अशी भीती तयार झाली. खरं तर अर्जुनाला लढणं अपेक्षित होतं, युद्धाला तो आलेला लढायलाच होता, तुझी सगळी तयारी झालेली होती, दुर्बुद्धी वगैरे शिवी दिली गेलेली होती, तुझा बाण रेडी होता, तू पाहायला गेलेला की कोण कोण आहे. क्षणात तो एक फोर्स जागा झाला आणि तुझं सगळ्या गोष्टी बदलून गेल्या, तुझ्या भाषा बदलल्या, तुझे शब्द बदलले आणि आता तू कृष्णांना काउन्सिल करण्याचा प्रयत्न करतोयस की काहीही कर, ह्या जागेतून मला बाहेर काढ.
हे का सांगितलं जातंय? पटवलं जातंय. आपण मागच्याच एपिसोडमध्ये सांगतोय तुम्हाला की जर एखाद्या आपल्या जवळच्या गोष्टीत, जवळच्या नातेवाईकाला आपण एखादी गोष्ट सांगताना त्याला पटत नसेल, आपण काय करतो, आपण इकडच्या तिकडचे पुरावे, काहीतरी धर्मशास्त्र, चालीरीती, पिढी परंपरा काहीही टाकतो, पण आपण त्या व्यक्तीला पटवायचा प्रयत्न करतो. तसंच आता अर्जुन कृष्णांना पटवायचा प्रयत्न करतोय. पुढचं आहे की पंचेचाळीस मध्ये सांगितलंय की बघा काय म्हणतोय की मी निःशस्त्र जर झालो तर मग मी प्रतिकार करत नसेल तर मला त्यांनी मारलं तरी चालेल. म्हणजे अर्जुनाला चांगलं माहिती आहे की निःशस्त्र व्यक्तीवर युद्ध नियमानुसार हत्यार नसलेल्या व्यक्तीवर वार केला जात नाही. म्हणजे मी जर शस्त्र टाकलं तर मी एस्केप पॉइंटने बाहेर निघेल की मी शस्त्रच नाही वापरलंय. आणि आता समोर तर कृष्ण आहे जो दोघांमध्ये मध्यस्थ म्हणून बऱ्याचदा काम करत होता. जर कृष्णांनी ठरवलं की हे युद्ध थांबवायचंय तर ते थांबवायचा एकमेव मार्ग राहील की मी हातातलं शस्त्र खाली टाकणे आणि मी लढायला सरळ नकार देणे. आणि तेच तर अर्जुन सांगतोय की मी निःशस्त्र राहील आणि जर त्यांनी मला मारलं, कसं मारतील? युद्ध नियमानुसार तुझ्या हातात शस्त्र नसल्यामुळे तुला मारता येत नाही कोणाला, आणि तरी जरी कोणी मारायला आलं तर कृष्ण त्याला मारू देणार नाही. म्हणजे हा एस्केप पॉइंट आहे की काहीही करून तू मला इथून बाहेर काढ. जेव्हा वादामध्ये आपण कुठेही घरातल्या नात्यातल्या कोणाचंही पाहतो की एखादा व्यक्ती काय करतो की तो समोरच्या व्यक्तीला इमोशनल ब्लॅकमेल करतो. इथं कृष्णाला भावनिक गुंतवलं जातंय की जाऊ दे यार, आता बस मी सोडतो, हे हत्यार टाकतो, तू ऐकत नाहीयस आणि मला हे असं वाईट वाटतंय, मला हे नाही करायचंय, मला नाही लढायचंय. सो what is this? जेव्हा दोन लोकांमध्ये मतभेद वाद असतात कुटुंबामध्ये, त्यावेळेस एक व्यक्ती जर का डायरेक्ट म्हणजे जरी त्याचं चुकीचं असेल आणि तरी तो जर का हत्यार गाळल्यागत बोलत असेल, ए बाबा ठीक आहे जाऊ दे, चुकलं माझं चुकलं, जाऊ दे, सोड, चल चल जाऊ दे, आणि तो रडत असेल, मी भरपूर प्रयत्न करतोय तुम्हाला समजवायचा पण तुम्हाला कळत नाहीये, तो रडतोय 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 रडतोय, भावनिकता दाखवतोय. What is this? This is emotional blackmailing. त्याचं लाख चुकीचं आहे, त्याचा मुद्दा चुकीचा आहे, त्याची बाजू चुकीची आहे, पण होतं काय, जे आजूबाजूचे सगळे लोक असतात ते इनडायरेक्टली काय पाहतात की अरे बघा बघा त्याने माघार घेतली, बघा तो रडतोय, बघा बघा त्याची सा-, सगळे त्याच्या बाजूला सहानुभूतीने जातात.
आणि चुकीचं तर त्याचंच असतं. इथं असाच गोष्टीचा वापर केला जातोय, इमोशनल ब्लॅकमेलिंग केलं जातंय, जेणेकरून माझी भीती तर लपलेली राहील, माझी सहानुभूती बाहेर दिसेल आणि जी सहानुभूती बाहेर दिसेल तिचा वापर करून तरी कृष्ण मला इथून घेऊन जाईल आणि मला या वातावरणातून बाहेर काढेल. नेमकं कृष्ण या सगळ्या गोष्टींनी काउन्सिल झालेले नाहीयेत. कसे होतील हो? तुमचं अंतर किती आहे? सारथी आणि रथात बसलेल्या व्यक्तीमधलं अंतर किती आहे? तीन चार फुटाचं. आता या तीन चार फुटामध्ये कृष्णांना त्यांचे चेहरे, डोळे, हं, हावभाव हे दोघांचे एकमेकांना दिसत नाहीयेत का? दिसतंय. एवढ्या कमी अंतरावरनं संजय तर एवढ्या दुरून दूरदृष्टीने पाहताय, बस कृष्णांना कळतंय ना की किती जवळून काय चाललंय. त्याच्यामुळे या सगळ्यात अजून कृष्ण एकही शब्द बोललेले नाहीयेत. जेव्हा बोलतील तेव्हा तुम्हाला कळेल की एवढा सगळा प्रयत्न अर्जुनाचा आहे आणि तुम्हालाही वाटतंय की अर्जुन बरोबर सांगतोय, तो प्रयत्न कृष्णांनी कसा हाणून पाडलाय. पुढं शेवटचं जे श्लोक आहे त्याच्यात म्हटलंय की शोक संविघ्न मानसः, म्हणजे काय <clears throat> की शोक संविघ्नता ही त्याच्यात आलेली आहे. संविघ्नता म्हणजे भडकलेला, संतापलेला, पीडित सारखा, उद्विग्न, असे मिक्स मिक्स रिॲक्शन्स. त्याच्यात शोक पण आला, म्हणजे आता तू शोक पण करतोयस, संताप पण करतोयस, उद्विग्न पण आहेस, भडकलेला पण आहेस, पीडित पण आहेस. या सेकंदाला आता आपण या गोष्टीचं निरूपण करतोय म्हणून आपण तासनतास याच्यावर चर्चा करतोय, पण जेव्हा समोरासमोर दोघं जण बसलेले आहेत त्यावेळेस ते सलग गायलं गेलंय ना एकमेकांशी बोलताना. म्हणजे हा पहिला अध्याय फक्त बोलण्यातून जर का सांगितला जाईल किंवा जर का संस्कृतमधून गायला जात असेल तर पूर्ण अध्याय गायला मोजून पाच मिनिटं झाले. म्हणजे विदिन फाय मिनिट्स अर्जुनाचं धनुष्याला बाण लावून तो युद्धाची तयारी झालेली तिथून तर आत्ता हात गाळून खाली बसण्यापर्यंतचा जो प्रवास आहे हा मोजून पाच एक मिनिटाचा आहे. आणि ह्या पाच मिनिटामध्ये तुझ्या सगळ्या रिॲक्शन्स चेंज चेंज होत आहेत, पुन्हा पुन्हा बदलत आहेत, पुन्हा पुन्हा बदलत आहेत. तू मध्येच भीती दाखवतोय, मध्येच तुझे लक्षणं वेगळे दिसत आहेत, मध्येच तुला थरथर होतोय, मध्येच तुला रोमांच येतोय, मध्येच तुला तोंड कोरडं पडतंय, हं मध्येच तुला संताप येतोय, मध्येच तू पीडित होतोय, मध्येच तू रडतोय, मध्येच तू शास्त्र ज्ञान हे ते सगळं काही ना काहीतरी आणतोय. हे सगळ्या मिक्स रिॲक्शन्स असल्यामुळे एक वेळ त्या नसत्या तर कृष्ण पटले असते, मानले असते, ते इथून घेऊन गेले असते. पण या सगळ्या जे इमोशन्स आहेत या सगळ्या कन्फ्युज्ड आहेत आणि या सगळ्या कन्फ्युज्ड इमोशन घेऊन अर्जुन साहेब सरळ हत्यार टाकून धनुष्य ठेवून खाली बसून गेले. आधी द्वेष, मग भीती आणि या सगळ्या गोष्टी अचानक कशा? साहेब, पाच मिनिटापूर्वी तुम्ही आता बंधुभाव, प्रेम, व्याकुळता दाखवत होते आणि विदिन फाय मिनिट्स तुम्ही आता सगळ्या मिक्स रिॲक्शन दाखवताय. कशाचा कशालाही ताळमेळ होत नाहीये. आणि जेव्हा तुमचे शब्द, तुमचे हावभाव, तुमच्या चेहऱ्यावरचे हावभाव आणि डोळ्यातले तेज या सगळ्या गोष्टी एकत्र केल्यावर जर का त्या जुळत नसल्या तर समोरच्या व्यक्तीला तुमचं मत पटत नाही. जे अर्जुनाचं मत कृष्णांना पटलेलं नाही. आता कृष्ण काय म्हणतील याचा आपल्याला आता उत्सुकता आहे की एवढं सगळं ऐकल्यावर सगळ्यांना जर वाटत असेल की अजूनही अर्जुनच बरोबर आहे, तर कृष्ण जेव्हा म्हणतील तेव्हा तुम्हाला कळेल की अर्जुन कसा चुकीचा होता ते. अपेक्षा करतो जे काही माझ्या आतापर्यंतची व्हिडिओ तुम्ही ऐकताय याच्यात तुम्हाला भगवद्गीतेतली मानसिकता आणि त्याच्या मागचं विज्ञान, तत्वज्ञान याची बरीचशी माहिती मिळत असेल. जर माझं चॅनल आवडत असेल तर लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा. रामकृष्ण हरी.